प्रत्येक भारतीयाचा विरोध ईव्हीएम मशीनला आहे. व्हीव्हीपॅट कशामुळे बंद केला? ईव्हीएम मशीन मध्ये लोक मतदान करत होते त्यावेळेस आपण केलेलं मत वेगळ्याच व्यक्तीला जायचं, कारण बटन दाबायचं ए व्यक्तीला आणि मत जायचं बी व्यक्तीला, म्हणून व्हीव्हीपॅट आलं. सरकारच्या धार्जिनेचा, सरकारच्या हिताचा, नेत्यांच्या हिताचा निर्णय घेऊन निवडणूक आयोगाने व्हीव्हीपॅट बंद करायची काय गरज आहे? लोकशाहीला धोका ईव्हीएम मशीनमुळे आला आणि ईव्हीएम मशीनवर आधारित ज्या यंत्रणा आहेत त्या बाद करून उपयोग काय? आमचं म्हणणं आहे, आम्ही भारतीय नागरिक म्हणून, की जे काही निवडणुका घ्यायच्या ते बॅलेट पेपरवर घ्या, आम्हाला स्वच्छ मतदान करू द्या, आमचा शिक्का आमच्या उमेदवाराला मारू द्या. तुम्ही काय करताय? ईव्हीएम मशीनला चॅलेंज करताय की याच्यात छेडछाड होत नाही. माणसांनीच बनवलंय ना का जनावरांनी बनवलंय? जी यंत्रणा इतर देशांनी नाकारली ईव्हीएम मशीन सारखी, ती तुम्ही मानगुटीवर कशाला बसवताय? आम्ही म्हणतोय EVM Ban, तुम्ही व्हीव्हीपॅट आणलं. आम्ही म्हणतोय सुरक्षित निवडणूक यंत्रणा राबवली गेली पाहिजे, तुम्ही म्हणताय ह्याच्यात घोटाळा होत नाही. भारतातली लोक, महाराष्ट्रातली लोक मागणी काय करतात आणि मग निवडणूक आयोग, सरकार, माननीय न्यायालय वेगळ्याच भूमिका घेतल्या जात आहेत किंवा वेळ काढूपणा केला जातोय. न्यायालय म्हणलं की वेळ, तारीख पे तारीख. आणि या सगळ्या गोंधळामध्ये लोकांचे जे प्रश्न आहेत हे ना सरकार पूर्ण करू शकतं ना सरकारी यंत्रणा. आज ईव्हीएम मशीन बद्दल लोकांच्या मनात संशय. जर एका महाराष्ट्राचं उदाहरण घ्यायचं असेल आणि जे काही बोगस मतदान महाराष्ट्रात झालं असेल, जी आकडेवारी आता चर्चेतून पुढे येते, हॉरिबल आहे ती, पण हरकत नाही. या आणि सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि माझी एक अपेक्षा आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं आणि सगळ्यात महत्वाचं, आपली इतर माणसं जागृत झाली पाहिजे, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा.
मित्रांनो, या राज्याची, देशाची लोकशाही ही धोक्यात आणली आहे इथल्या सरकारने किंवा यंत्रणेने. सरकार कोणत्या पक्षाचं आहे हे मी चर्चाच नाही करत आहे. हा व्हिडिओ ज्यावेळेस सरकार बदल जाईल त्यावेळेस सुद्धा त्यांना लागू झालं पाहिजे. सरकार काय करतंय म्हणजे संपूर्ण भारतामध्ये ईव्हीएम मशीनच्या विरोधात लोक रस्त्यावर आली, आंदोलन केली, ईव्हीएम मशीन फोडलं. हो, काय करतं ईव्हीएम मशीन? आज महाराष्ट्रातलं उदाहरण देतो. 70 लाख मतदान 5:30 नंतर एका तासामध्ये विधानसभेला त्या ठिकाणी पडलं. ते 100% सगळं बोगस आहे हे मी नाही सांगत. देशाच्या लोकसभेमध्ये केंद्र सरकारच्या विरोधात जे विरोधी पक्ष आहे त्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सांगितलंय. 70 लाखाच्या पुढे ते 90 लाखापर्यंत पण जाऊ शकतं, कारण टप्प्याने मतदान होते. हे जे बाहेर राज्यातलं मतदान आहे, एक उमेदवार जर सगळीकडे मत लावले असतील बाउंड्रीवरच्या इतर इतर राज्यांमध्ये, तर 2-4 राज्यात मतदान झालं एका व्यक्तीचं, हे ते जाहीर सांगतात. मग ही जर पद्धत महाराष्ट्रात जर राबवली गेली असेल, किती नुकसान आहे. अहो, मी मतदानाला गेलो, मतदान केंद्रावर गेलो, माझ्या अगोदर 2-3 लोक होते. त्या महिलेचं मतदान अगोदरच कोणतरी करून गेलं म्हणून ती ओरडत होती. तिला ऑब्जेक्शन घेतलं, थोडा गदारोळ केला, माझा नंबर आला. आता 2024च सांगतो मी विधानसभेचं, माझा नंबर आला आणि माझं मतदान अगोदरच माझ्या अगोदर भलताच करून गेला. मी एका बूथवरच आमच्या 5 लोकांमध्ये 2 लोकांचं मतदान आम्ही मतदान करायच्या अगोदरच झालेलं आहे. म्हणजे आमची आयडी, आमच्यासारखा चेहरा, ही कोण कुठून आली ही माणसं? मी पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली, कुणीच न दखल घेतली नाही. निवडणूक काळात कुणी आपल्याला विचारत नाही. मग हे EVM machine, VVPAT काय कामाचं आहे? बरं, या सगळ्या गोष्टीमध्ये भारतातल्या नागरिकांची मागणी काय हो? महाराष्ट्रातल्या नागरिकांची मागणी काय? तुम्ही जर संपूर्ण निवडणुकीचं स्ट्रक्चर पाहिलं, ईव्हीएम मशीन आल्यानंतर लोकांनी आक्षेप कशावर घेतला की आम्ही मतदान जे करतोय आमचं मतदान भलत्याच व्यक्तीला जात आहे. आणि काही डेमॉन्स्ट्रेशन झालं, बटन दाबलं समजा ए व्यक्तीचं, A to Z पर्यंत उमेदवार आहेत असं गृहीत धरा, एचं बटन दाबलं तर मतदान बी ला जायचं, सीचं बटन दाबलं मतदान बी ला जायचं. हा बी कोण आहे? तर आजचे सत्ताधारी the great, मग ते केंद्रातले मोदीजी असो किंवा महाराष्ट्रातले मोदी पुरस्कृत जे फडणवीस देवाभाऊ असो, यांना जात असं गृहीत धरा. मग हे वारंवार सगळ्या मतदारसंघात झालं आणि मग त्यांना त्याचा फायदा झाला. त्याच्या अगोदर कुणाचं सरकार होतं, त्यांना सुद्धा होत होतं का? जिंकल्यानंतर कुणीही उमेदवार ईव्हीएम मशीनला नावं ठेवत नाही, हरल्यानंतरच ठेवतो. आणि मग या सगळ्या गोंधळात निवडणूक आयोगाने VVPAT आणलं ते, आणि त्यांनी सांगितलं तुम्ही जे मतदान त्या ठिकाणी करताय ते चिन्ह लगेच प्रिंट होऊन तुम्हाला काही सेकंदात ती लाईट दिसेल, नंतर ती चिठ्ठी खाली पडेल. ज्यावेळेस दोन्हीचं काउंटिंग केलं जातं, ईव्हीएम मशीनचा आकडा आणि या व्हीव्हीपॅटचा आकडा हा मॅच झाला, ईव्हीएम मशीन सक्सेस. बऱ्याच ठिकाणी हे गणलं गेलेलं आहे. बर, हे व्हीव्हीपॅट कुणी आणलेलं आहे? तुम्ही आम्ही आणलंय का? व्हीव्हीपॅट हा शब्द तरी आपल्याला माहित होतं का? हा निवडणूक आयोगाने आणलेला आहे. मग त्यांनीच आणल्यानंतर सरकारला याच्यात परत गडबड करायची. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक, निवडणूक आयोग हे सत्ताधारी पक्षाचं काम करतंय का? जसं माननीय सर्वोच्च न्यायालयाने मागच्या 8 दिवसापूर्वी ईडीला झापलं होतं. काय म्हणलं? तुम्ही सरकारचं काम करू नका, सरकार धार्जिनं वागू नका. माझ्या शब्दात सांगायचं म्हणलं तर ईडी ही सरकारची दलाल म्हणूनच काम करत होती. आता हा शब्द फार जड आहे. याचा अर्थ काय? प्रकरण एकाच आणि नोटीस लगेच काढायचे, हे म्हणजे ह्यांना कुणीतरी आदेश दिलेला असतो. तशी परिस्थिती आता झाली. जर ईव्हीएम मशीन सोबत व्हीव्हीपॅट जी काही सिस्टीम आणली, आमचा ईव्हीएम मशीनलाच विरोध आहे हो. आमचा ईव्हीएम मशीनला विरोध असताना तुम्ही व्हीव्हीपॅट आणलं. आम्हाला ईव्हीएम मशीन बॅन करायची, आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान पाहिजे. तुम्ही काय करताय? बॅलेट पेपर तर सोडा, ईव्हीएम ला अजून सपोर्टेड बाय दूरदर्शन केलं तुम्ही व्हीव्हीपॅट. आता आम्ही व्हीव्हीपॅट वर तुम्ही व्यवस्थित काउंटिंग करा म्हणलं, तिथं तुमचं चोरी पकडली जाते म्हणून तुम्ही व्हीव्हीपॅटच बंद करणार. म्हणजे परत संशय कुठे निर्माण होतो? ईव्हीएम मशीन संदर्भात. आणि मग त्याचा फायदा कुणाला? सत्ताधाऱ्यांना. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, सरकारला फिक्स करायचेत का की महाराष्ट्रातल्या एवढ्या महापालिकेवर आपलाच झेंडा असला पाहिजे, महापौर आपला झाला पाहिजे, एवढ्या नगरपालिकेवर आमचा झेंडा पाहिजे, एवढ्या पंचायत समिती जिल्हा परिषदवर आपला झेंडा पाहिजे, आणि ते सेट करण्यासाठी व्हीव्हीपॅट हटवली.
हे फार चुकीचं आहे ना. हा भारताच्या लोकशाहीचा म्हणजे खरं तर अवमान करण्यासारखं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची हत्या केल्यासारखी आहे. आम्ही आमचं पवित्र मतदान देतो, तुम्ही मतं मागायला येता, एक लोकशाहीचं स्ट्रक्चर ठरलेलं आहे, त्या सिस्टीमनी सगळं होतं आणि तिथंच गोंधळ घातला जातो, तेही निवडणूक आयोगाकडं. माझा शब्द लक्षात ठेवा आणि याच्यावरच मी थांबतो की निवडणूक आयोगाला माननीय सर्वोच्च न्यायालयाकडून झापलं जाईल. सर्वोच्च न्यायालयानं ज्या पद्धतीनं ईडीची अब्रू काढली सर्वोच्च न्यायालयात गवई साहेबांनी, की तुम्ही सरकार धार्जिनं वागायचं नाही, सरकार सांगेल असं करायचं नाही, तुमची स्वतःची अब्रू इज्जत ठेवा, तशी ज्या दिवशी वेळ निवडणूक आयोगावर, कारण TN Seshan साहेब निवडणूक आयोगाची काय दरारा असतो हे ते बिचारे नाहीये, तरी आजही निवडणूक आयोगाला एक श्रेष्ठ सन्मान आहे. परंतु ते जर सरकार पुरस्कृत काम करत असेल तर हे दुर्दैवी, असं होऊ नये. आणि सध्याच्या या व्हीव्हीपॅटच्या निर्णयातून मला तरी तसं वाटतं. तुमचं काय म्हणणं आहे? या राज्यातून आणि देशातून EVM machine हद्दपार झाली पाहिजे का? माझं मत आहे झाली पाहिजे. तुमचं मत मला नक्कीच कमेंट करून कळवा. आपली मागणी EVM machine नकोय, तुम्ही VVPAT रद्द केलं, मग तुम्ही EVM machine पण रद्द करणार आहे का भविष्यात? तसा शब्द तरी लिहून द्या किंवा आयोगाने तसं जाहीर करावं. मला वाटतं की EVM machine हळूहळू गायब होईल. तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं, या राज्याची संवैधानिक लोकशाही जर अजून मजबूत करायची असेल तर कायदा सक्तीनं तर आहेच, परंतु या देशाची सिस्टीम सुद्धा लोकाभिमुख असली पाहिजे. लोकांचा विरोध असेल आणि तुम्ही ती लादत असाल तर ते चुकीचं आहे, हे माझं मत आहे. तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, संपर्कात राहा. जय शिवराय.